Good morning, मी कांचन आणि स्वागत आहे आपल्या Kokan Family in USA ह्या चॅनलवर. तर आज आहे सॅटर्डे आणि आमचा मी पूर्ण मागे एकदा एक व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं की मी सगळं सामान काढलं आहे आणि ते मला गुडविलमध्ये डोनेट करायचं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे एवढं सगळं सामान आहे. तर हे मी सगळं कपडे आहेत, त्याच्यानंतर टॉयज आहे, त्याच्यानंतर घरातल्या वस्तू आहेत. तर ह्या सगळ्या मी आता डोनेट करणार आहे. Donation Center आज सॅटर्डे असल्यामुळे 12:30पर्यंत ओपन आहे. सो चला बघूया आणि तुम्हालाही दाखवते की अमेरिकेमधली Donation Center कशी असतात ते. इंडियामध्ये तर आपण आश्रमात वगैरे अशा ठिकाणी आपण डोनेट करत असतो. आम्ही सगळं सामान जे आहे ते स्ट्रोलरमध्ये लोड केलंय आणि काही ते रडते. अनिकेत सामान सगळं सामान गाडीमध्ये लोड करतायत. तर आता आम्ही इथे आलेलो आहोत डोनेशन सेंटरला. हे बघा, इथे माझ्या पाठीमागेच आहे गुडविल म्हणून Donation Center. तर चला आता मी दाखवते तुम्हाला. हे बघा, इथे लिहिलेलं आहे Donation Center आणि लोक पण घेऊन येत असतात. तर चला आता मी सामान काढते.
ही पिशवी नाही द्यायची येल्लो.
हां, थांबा ग. जर कारमध्ये सामान असेल तर ते स्वतः येऊन बाहेर उतरतात. आता ह्याच्या मागे चाललंय, त्यांचे खूप सारं सामान होतं, तर ते बघा ते स्वतः येऊन बाहेर उतरतायत. तर चला आता मी विचारते त्यांना कुठे काय ठेवायचं आहे.
Do you want? Yeah, both of the toys can go. Yeah. If it's not closed, it'll go in there.
Okay. And this all
It'll go in the Thank you. You want a receipt?
Yeah. तर हे बघा, आता त्यांनी मला रिसिप्ट दिलेली आहे की मी त्यांना आज डोनेट केलं त्याची. आणि एक असा आज कुपन पण दिला आहे त्यांनी 50% ऑफ. कशावर आहे हे? Drop and shop. तर हे कधीतरी आपल्याला असं देतात ते. आणि जर हे बंद असलं तर तुम्ही बाहेर पण ठेवून जाऊ शकता, पण आज हे ओपन होतं. आणि हा पूर्ण ह्यांचं Donation Center आहे पूर्ण. आणि आता मी ह्या पुढे ह्या क्लोथिंगचं काय करतात ते सांगते तुम्हाला. सगळ्या ज्या गाड्या लागलेल्या आहेत ते हे डोनेशन सेंटरसाठीच आहे.
तर आता आम्ही आलोय गुडविल ह्या शॉपमध्ये. तर आता हे बघू शकता, इथे तुम्हाला समोर टॉयज दिसत आहेत. तर हे सगळे जे टॉयज आहेत ते हे सगळे डोनेट केलेले टॉय आहेत लोकांनी आणि त्याच्यातले जे चांगले असतात तर ते लोक हे इथे विकायला ठेवतात. प्राईस जी असते ती खूप मिनिमम असते, म्हणजे एक $5पासून जास्तीत जास्त $10 ते $15पर्यंत ह्यांची प्राईज असते. त्याच्यानंतर आता हे बघा पुढचं सेक्शन आहे, तर ह्याच्यामध्ये सगळे ऑर्गनायझर वगैरे जे आहेत तर तर हे सगळे ऑर्गनायझर वगैरे आहेत, तर ते इथे लावलेले आहेत. त्याच्यानंतर आता मी तुम्हाला दाखवते हे जे पुढचं सेक्शन आहे ते शोपीस वगैरे आहेत घरातले. तर हे बघा, आणि हेही सगळे लोकांनी यूज केलेले आहेत आणि ते डोनेट केलेले. त्याच्यानंतर इथे ते व्यवस्थित त्यातला क्लीन वगैरे करून हे तिथे सेलसाठी ठेवलेले असतात. आणि सगळ्यावर असा रेड टॅग असतो. रेड टॅग म्हणजे काय असतं इथे की क्लिअरन्स असं म्हणतात त्याला, म्हणून तिथे रेड टॅग असतो सगळ्यावर आणि गुडविल असं लिहिलेलं आहे. तर ही खूप छान संकल्पना आहे की आपण जे यूज केलेल्या वस्तू असतात त्या कोणाच्या नाही कोणाच्या तरी उपयोगी येतात. हे बघा, हे सेक्शन जे पूर्ण आहे हे सगळं किचनमध्ये लागणाऱ्या ज्या मोठ्या वस्तू आहेत, जसं की एअरफ्राय आहे, इन्स्टंट पॉट आहे, कुकर, भांडी वगैरे किचनची जी मोठी मोठी आहेत. हा जो माझ्या हातात आहे हा फेशियल स्टीमर आहे. तर ह्यांची जी ओरिजिनल प्राईज असते ती खूप जास्त असते, 50, 60, 70 डॉलर वगैरे, पण हे सगळ्यांनाच घ्यायला परवडत नाही, तर म्हणून हे असे शॉप असतात इथे. आणि अमेरिकेमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, गरिबी ही खूप बेकार आहे. म्हणजे असं नाही आपण फक्त अमेरिकेबद्दल ऐकलं आहे की इथे फक्त श्रीमंतीच आहे, पण असं नाही, श्रीमंतीबरोबर गरिबीही तेवढीच आहे इथे. त्यानंतर इथेही बघू शकताय हे सगळी शोपीसची पण आहे. त्याच्यानंतर इथे स्टीलवाली सगळी भांडी, आणि असं नाही आहे की ही रियूज केलेल्या वस्तू आहेत तर त्या कशाही ऑर्गनाईज करून ठेवलेल्या आहेत, असं नाही आहे. प्रॉपर इथल्या शॉपमध्ये प्रत्येक सेक्शन, प्रत्येक आईल जशी ऑर्गनाईज केलेली असते तसंच पूर्ण इथे केलेलं आहे. हे सगळे वाईनचे ग्लास, ज्यूस ग्लासेस, त्यात हे ते सगळं इथे आहे. त्याच्यानंतर हे सगळ्या डिनर प्लेट्स आहेत, डिनर
तिथे काय आहे?
इथे आता तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या टाईपचे ऑफिस इलेक्ट्रॉनिक्स आणि इवन स्क्रीन्स आहेत लोकांनी यूज केलेल्या, प्रोजेक्टर्स आहेत, प्रिंटर्स आहेत, सगळ्या टाईपचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत.
फक्त त्याची प्राइस कमी आहे, राईट?
फक्त प्राईस जी आहे ती खूप म्हणजे खूप डर्ट चीप म्हणू शकता तुम्ही, एकदम वस्तू आहे.
पण असं पण नाहीये की ह्या वस्तू हा.
आणि पण तुम्हाला एक $5 पासून $20-25 पर्यंत आता तुम्हाला सगळं इथे मिळू शकतं. इथे बघू शकता प्रिंटरसुद्धा, हा प्रिंटर आहे इथे, फक्त $20 लावलेला आहे. याची ओरिजिनल प्राईस जी असेल ती कमीत कमी $70-80 असणार आहे.
नंतर मी आता तुम्हाला इथे दाखवते, इथे भिंतीवर लागणारी जी मोठी मोठी क्लॉक आहेत ती आणि पेंटिंग ते सगळे इथे समोर ठेवलेलं आहे.
इथे पण $20 लावलेला आहे.
आणि तेही असं पण नाही आहे की क्वालिटी वगैरे खूप खराब आहे असं, छान आहे त्याची क्वालिटी. हे बघू शकता, हे सगळे पेंटिंग आहेत. त्यानंतर मोठे मोठे क्लॉक आहेत, हे पण लोकांनी हे यूज केलेलेच आहेत. आणि जिथे मी आता ह्याच्या आधी तुम्हाला दाखवलं, जिथे गुडविलमध्ये आम्ही डोनेट केलं तिथल्याच वस्तू ह्या सगळ्या इथे आलेल्या आहेत.
आता आपण पुढचं सेक्शन बघूया. तिथे सगळे इलेक्ट्रॉनिक लॅम्प वगैरे आहेत आणि तेही खूप छान आहेत. म्हणजे असं नाही आहे की ते चालू नाही आहे किंवा वर्किंग नाही आहे, असं काहीच नाही आहे. तर हे सगळे लॅम्प वगैरे आहेत तिथे. त्यानंतर आता मी तुम्हाला दाखवते पुढचं सेक्शन, जे वुमन सेक्शन आहे आणि त्याच्यामध्ये वुमनसाठी लागणाऱ्या जेवढ्या वस्तू आहेत, जसं शूज आहेत, कपडे आहेत, ते सगळे दाखवते. तर हे बघा, इथे सगळे शूज आहेत, सँडल आहेत, चप्पल आहेत. तर इथेही असं नाही आहे की ह्या यूज केलेल्या वस्तू आहेत तर कशा पण फेकलेल्या आहेत, तर बिलकुल असं नाही आहे. जसं नंबर वाईज इथे त्यांनी छान ऑर्गनाईज केलेलं आहे प्रत्येक नंबर नुसार. आणि आता मी तुम्हाला पुढे दाखवते ती इथे कपडे कसे ठेवलेले आहेत ते. तर हे बघा, आता मी तुम्हाला दाखवते की प्रत्येक प्रकारचे म्हणजे ड्रेस आहे, जीन्स टॉप, हेही कपडे तसेच व्यवस्थित ऑर्गनाईज केलेले आहे. हा पूर्ण जीन्स आहे. त्याच्यानंतर जीन्समध्ये पण साईज जशी आहे त्या साईजनुसार हे लावलेले आहेत. त्याच्यानंतर टॉपमध्ये पण की एल, एम, एस, ड्रेसमध्येही तशीच साईज, एक्सेलवाले जे डबल एक्सेल वगैरे ते वेगळीकडे. तर हे सेम नॉर्मल शॉपमध्ये जसं असतं तसंच इथे ऑर्गनायझेशन आहे. तर हे खूप छान आहे आणि असं नाही आहे की यूज केलेलं आहे तर एकदम खराब वगैरे, बिलकुल नाही. इथे चांगल्या कंपनीचे CK वगैरेचे पण ही ड्रेस लावलेले आहेत आणि इथे खूप सारी लोकं शॉपिंगही करतायत, तेही तुम्हाला मी आता दाखवते. लोकं शॉपिंग करतायत आणि नेहमी इथे शॉपिंग करत असतात लोकं, ज्यावेळी आम्ही बाहेरून जातेवेळी वगैरे बघतो. कारण आपल्याला माहिती आहे अमेरिकेत श्रीमंतीबरोबर गरिबी खूप जास्त आहे आणि होमलेस लोकंही इथे खूप आहेत. आणि अमेरिकेतली गरिबी ही अशी आहे की न पेलवणारी म्हणतात तशा टाईपमध्ये आहे. कारण आम्ही खूप वेळा असं बघत असतो, लोकं रस्त्यावर बसलेली असतात, ज्याला होमलेस पीपल म्हणतात. तर असं नाही आहे की ती लोकं तुमच्या मागून फिरणार की तुम्हाला सांगणार की मला खायला द्या, प्यायला, असं काहीच नसतं. पण ती त्यांच्या पद्धतीने जगत असतात, सगळं त्यांचं रोडवरच असतं. त्याच्याचबरोबर इथे जी कमी सॅलरीवाली जी लोकं असतात त्यांनाही अफोर्ड करणं परवडत नाही. म्हणजे त्याच्यामध्ये पण इथलीच लोकं असतात खूप जास्त, कारण इथे मेक्सिकन पीपल वगैरे असतात जे तिथनं आलेले असतात, तर त्यांना आल्या आल्याच असे खूप जास्त जॉब चांगले असे मिळत नाही, तर ते लोकं इथून अशा शॉपमधून बाय करत असतात. आणि काही गैर नाही आहे, तुम्हालाही आपल्याला स्वतःला आवडलं तरीही आपण घेऊ शकतो, कारण असं नाही आहे की ते यूज केलेलं आहे, तर यूज केलेलं असलं तरी आपण खूप चांगलंच काम करतोय ते पण. तर इथे आता मी तुम्हाला दाखवते मेन्स सेक्शन. मेन्समध्ये ही सगळी ब्लेझर वगैरे आहेत ती इथे लागलेली आहेत. त्याच्यानंतर वुमन्सच्या पर्स आहेत, इथेही चांगल्या चांगल्या कंपनीच्या पर्स पण होत्या आणि एकदम अशा क्वालिटी नसलेल्याही पर्स तिथे होत्या, पण जे गरजू व्यक्ती असतात त्या त्या घेतात. आणि मेन म्हणजे प्रत्येक सेक्शनला ती तीच वस्तू त्यांनी ठेवलेली आहे. आता समर चालू आहे, ते समरच्या हॅट आहेत, तिथे ती लेडीज जी आहे ती टाय ऑर्गनाईज करते तिथे. तर असा हा शॉप आहे इथे, म्हणजे आपण डोनेट केलेल्या वस्तू असतात त्याच पुन्हा सॉर्ट करून, क्लीन वगैरे करून, वॉश करून तिथे त्यांनी मोठा असा शॉप बनवलेला आहे त्याचा, आणि त्यालाच गुडविल Donation Center आणि गुडविल शॉप असं नाव दिलेलं आहे.
तर मी आज तुमच्याशी शेअर करायचा प्रयत्न केला आहे की इथली Donation Center अमेरिकेतली कशी असतात ती आणि आपण जी कपडे जी डोनेट करतो त्याचा वापर कसा केला जातो ते. हे बघा, हे बघा, बाहेर दिसतंय तुम्हाला Goodwill store and donation center. तर अशा प्रकारे इथे कपडे डोनेट केले जातात आणि त्यांचा पुन्हा रियूज कसा केला जातो ते मी पूर्ण तुम्हाला दाखवले. तर आजचा व्हिडिओ हा आहे तो इथे मी एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की काय करा, लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय आणि स्वतःची काळजी घ्या.